आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. म्हणजे खरं तर मी तुम्हाला जास्त वेळ देणार नाही, कारण तेवढा वेळच माझ्यापाशी नाही. आणि पहिली गोष्ट म्हणजे मी तुम्हाला कशासाठी इथं बोलवलंय वगैरे सांगण्यात काही अर्थ नाही, कारण ते तुम्हाला माहीतच आहे. आणि मीच बोलवलं असल्यामुळे मला ते माहीत नसण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. <laughs> तर बाह्य मूल्यमापनाच्या संदर्भात मला दोन गोष्टी तुम्हाला सांगायच्या. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही लोकांनी खूप टेन्शन घेतलंय असं दिसतंय. तर पहिली गोष्ट म्हणजे हे टेन्शन तुम्ही डोक्यातून काढून टाका.
भाऊ, याच्या पहिल्या आणि दुसऱ्या गोष्टीत काहीतरी गडबड होऊन राहिली.
हा, असते एकाची स्टाईल. यांची दुसरी गोष्ट पहिल्याच्या आधी येते. <laughs> बघतोय बघतोय.
तर बाह्य मूल्यमापन समितीचे जे लोक इथं आलेले आहेत ते IAS अधिकारी आहेत. तर त्यांचा एक अधिकारी, आपला एक अधिकारी आणि त्यांच्याबरोबर पर्यवेक्षक म्हणून आपणच निवडलेले 5-6 शिक्षक, अशी एक 7-8 लोकांची टीम असेल. ही टीम तुमच्या गावात येईल. मग गावातल्या प्रतिष्ठित लोकांशी म्हणजे सरपंच, सभापती वगैरे मंडळींशी चर्चा करतील. नवसाक्षरांना, स्वयंसेवकांना 4 प्रश्न विचारतील, तुमचं सगळं रेकॉर्ड पाहतील. नंतर ठरलेल्या वेळापत्रकानुसार परीक्षा होईल आणि नंतर जेवण वगैरे करून तालुक्याच्या ठिकाणी परत जातील. इतका साधा आणि सरळ मामला आहे. मला तुम्हाला कानमंत्र द्यायचा आहे. म्हणजे येणाऱ्या पाहुण्याला तुमच्या आदरातिथ्यानं तुम्ही असं दाबून टाका की त्याचा त्यांना भार झाला पाहिजे आणि उणीवा शोधायला चान्सच मिळायला नको. तुमच्या पोरीचं लग्न आहे असं समजून जावयाला फक्त झेलत राहा. म्हणजे मांडवा मागचा गोंधळ त्याच्या कानावर किंवा डोळ्यासमोर येऊ देऊ नका.
साहेब.
बरं गावचे <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे की मग? अरे बाबा, आता परीक्षेला नवसाक्षरच बसवायचे का नगाला नग दुसरे, ते मला तसं स्पष्ट सांगता येणार नाही. हीच तर भानगड आहे ना. पण आता तुम्हा सावरगाववाल्यांना मांडवा मागचा गोंधळ म्हणजे नेमकं काय हे वेगळं सांगायला नको, कळलं ना? म्हणजे वरून साक्षरतेचा तमाशा आणि आतून कीर्तन, कीर्तन. असं असं हसत हसतच काम करा. हसलं की संकट आपोआप गळून पडतंय. हा?
या सावरगावमध्ये साक्षरता अभियान योजनेअंतर्गत बाह्य मूल्यमापनाचा कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमासाठी आत्ताच आपल्या सावरगावमध्ये दिल्लीचे श्रीवास्तव साहेब, भारतीय प्रशासकीय सेवा केंद्र सरकार येऊन राहिलेले. त्यांच्याबरोबर गट शिक्षण अधिकारी खासबागे साहेब आणि जिल्हा शिक्षण अधिकारी पानगोळे साहेब येऊन राहिलेले आहेत.
चाहे निजी कारण हो चाहे सरकारी, हमेशा डिले. देखो, I am very sorry. बाप रे, इतनी कड़ी धूप में हैं? लोग न जाने कब से खड़े हैं.
सर, अगर आप जैसे अफसर दिल्ली जैसे शहर से इतना दूर तक आ सकते हैं तो उसके सामने इन लोगों का कड़ी धूप में खड़ा रहना कुछ भी नहीं सर.
हाँ, आइए आइए.
सर नमस्कार, मैं कमरुद्दीन काजी, शिक्षण विस्तार अधिकारी. और ये
Sir, Bibi Rathod, headmaster, master and trainer in adults educational program and also awarded by Cultural Teacher National Award 1985. Thank you, thank you, thank you.
So good.
आइए सर, आइए.
नहीं sir, sorry sir. Welcome sir.
नमस्कार सर, नमस्कार. या या.
मिस्टर पानगुड़े, ये सब क्या है? It's too much.
नहीं नहीं सर, महाराष्ट्र की पुरानी परंपरा है सर, स्वीकार कर लीजिए प्लीज.
प्लीज ये प्लीज, छोटा सा एक.
सर सर सर
नमस्कार, धन्यवाद, नमस्कार.
आगे चलिए, आगे चलिए.
क्या है, आज कोई फेस्टिवल है क्या?
नहीं नहीं सर, आप जैसे मेहमान यहाँ आए हैं तो वो तो हमारे लिए फेस्टिवल ही हो गया. और फेस्टिवल में लेजिम और ढोल, इन दोनों का बहुत महत्व है महाराष्ट्र में.
नमस्ते.
नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्ते सर.
नमस्कार.
नमस्ते. Yes sir.
परतून खाली खालून खाली घसरत घसरत आज्ञा आली, परतून खाली खालून खाली घसरत घसरत आज्ञा आली, यांचे पोट त्यांचे पोट सांगते शिकवाडण.
इकड राजा इकड बाजा सगळा नुसता गाजा बाजा. क क आला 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 आला.
साहेब साला साहेब साला,
हाजी हाजी झुकवा माना.
सलाम ठोका थुंकी झेला.
मास्तर करून राहिले गणती, त्यांच्या नावे होती पाटी.
सगळी नुसती खोगीर भरती, त्यांच्या अंगठ्यावरती. केंद्रो केंद्री पडती धाडी, सगळी गाढवे बनली घोडी. केंद्रो केंद्री पडती धाडी, सगळी गाढवे बनली घोडी. साक्षरतेची धोधो गंगा, निरक्षरांची करते होडी.
बबन नमन कर, छगन भजन कर. इकड राजा इकड बाजा सगळा नुसता गाजा बाजा.
इकड राजा इकड बाजा सगळा नुसता गाजा बाजा.
अलिफ अलिफ बे बे पे बे ते
ते से जिम जे.
सजली सोंगे सजली ढोंगे, सुजाण सारे अजाण होऊन
पाट्यांवरती पाडे कोष्ट, सुजाणतेचे करती नाटक.
जुनी टाकुनी अवघी ओळख, खोटी नावे खरे तोतये,
नवीन नावे नवीन गावे,
खोट्यासाठी खरे लिहावे.
अशी साधना अशी तपस्या सरस्वती ही गदगदली.
अशी साधना अशी तपस्या सरस्वती ही गदगदली.
अभियानाची खरूज अवघ्या कुवेकांनी खाजवली. इकड राजा इकड बाजा सगळा नुसता गाजा बाजा. इकड राजा इकड बाजा सगळा नुसता गाजा बाजा.
बे एके बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चोक बे चोक बे चोक.
नको कारणे ना कारणे, आज्ञा होता काम निमूट,
मतलब केवळ आदेशांशी.
सत्ये साली मुळात झूट.
आदेशांचे गुलाम हसले घुमे पिपाणी विजयाची. आदेशांचे गुलाम हसले घुमे पिपाणी विजयाची.
साक्षरतेवर उठे निशाणी
एका डाव्या अंगठ्याची. इकड राजा इकड बाजा सगळा नुसता गाजा बाजा.
बे एके बे, बे दुने चार, बे दुने चार, बे एके बे, बे एके बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चोक बे चोक बे चोक.
चलिए मानगुड़े साहब.
आइए सर, आइए.
ओके.
आइए आइए आइए.
राठौड़ साहब.
आइए.
3 वर्षापासून गेले.
पर्वती फोटो आलाय, पहिला नंबर आलाय, पहिला नंबर. ग माझं मुख्याध्यापक.
नमस्कार, आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. 2 ऑक्टोबर 1997 ते 2000 या 3 वर्षांच्या कालावधीमध्ये देशभरात राबवण्यात आलेल्या साक्षरता अभियान या उपक्रमातील उत्कृष्ट कार्याबद्दल महाराष्ट्रातील भिलढाणा जिल्ह्याची राष्ट्रीय पातळीवरील देवेन चित्रा या सर्वोच्च पुरस्कारासाठी निवड झाली आहे. या उपक्रमाला भिलढाणा जिल्ह्यातील नागरिक आणि शाळांकडून उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला.